बदली होताना आपण अनेकदा पाहिले आहे. नागरिक भावनाविवश होतात व जड अंतःकरणाने त्याला निरोप देतात, परंतु जळगाव जिल्ह्यात वेगळेच घडले आहे. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची नाशिक येथे बदली झाली. या बदलीचे वृत्त कळताच नगर तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवून व फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. शेतकऱ्यांनी असे का केले असेल? पाहूयात शेतकरी संघर्ष समितीचे प्रतिनिधी नितीन उर्फ बंटी जैन काय म्हणाले. आज आपण फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटप केली आहे, काय सांगाल याबद्दल?
आज आम्हाला शेतकऱ्यांना खरा न्याय मिळाला आहे. बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती की जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची बदली झाली. मधल्या काळात त्यांची बदली झाली होती, पण त्यांनी काही हे करून त्यांची बदली कॅन्सल केली. त्यावेळेसही आमचं असं ठरलं होतं की आपण फटाके फोडू. नंतर आम्हाला आयुष प्रसाद, आम्ही तेव्हा तिथे गेले तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटले की तुम्हाला फटाके फोडायला काही मिळणार नाही, दिवाळीपर्यंत तर मी इथेच आहे. पण परमेश्वराचा इथे न्याय आहे. आज त्यांची मगरुरी जी होती ते मगरुरी जिरलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांची दिवाळीच्या पूर्वीच बदली झाल्यामुळे आज आम्हाला आज दिवाळीचा सणच असं वाटत आहे. कारण कोणी जिल्हाधिकारी, आता आम्ही बऱ्याच वर्षापासून समाजकार्यामध्ये काम करत आहोत, असं कोणी जिल्हाधिकारी झाला नाही का जिल्हाधिकारीची बदली होते आणि लोक फटाके फोडतात. कारण यांनी केलं असं, 753 एलमध्ये आमची जमीन गेली, इंदोर हैदराबाद हायवेमध्ये जमीन गेली असता यांनी अतिशय तोडका मोबदला 4.5 रुपये चौरस फूट जमिनीचे रेट लावले गेले आणि आम्हाला त्यांनी सांगितलं, विश्वासात घेतलं. शेतकऱ्यांना वारंवार मिटिंगा घेऊन आमचे तिथे 2-2 तास घालवले आणि नंतर काही निर्णय घेतला नाही. आम्हाला तिथे बोलवायचे, आमचा त्यांनी विश्वासघात केला. अशा विश्वासघाती कलेक्टरची आज बदली झाली, त्याच्यामुळे आम्हाला अतिशय आनंद आहे. 45 रुपये, अहो 4.5 रुपये फुटामध्ये रुमाल येत नाही आणि जिल्हाधिकाऱ्यासारख्या IPS अधिकाऱ्याला हे समजणं कितपत त्यांना समजत नशीन हे प्रत्येक जनतेला समजते. आम्हाला ते नेहमी एकच सांगायचे, मला सर्व समजत आहे, रेडी रेकनर दर 1270 आहे, मुझे उसके नीचे जाते आता नहीं, लेकिन मुझे गडकरी साहब का प्रेशर है. नेहमी हे तेच सांगायचे. अहो, प्रेशरमध्ये तुम्हाला, तुम्ही जेव्हा शपथ घेता त्यावेळेसच तुम्ही म्हणता की आम्ही कोणाच्या दबावाखाली काम करणार नाही. मग यांनी दबावाखाली काम करून शेतकऱ्यांना मारलं. जर समजा 1270 रेडी रेकनरचे दर दिले असते तर यांना कोणी राजकीय असेल, कोणी काय असेल, तरी त्यांनी किती दबाव टाकला असता तर कलेक्टरचं काहीच झालं नसतं, कारण रेडी रेकनर दर दिला. पण त्यांनी कोणाच्या प्रेशरमध्ये येऊन शेतकऱ्यांचं नुकसान केलं. आज गेल्या 3 वर्षापासून आम्ही भांडत आहोत. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील लोकनेते हे आमच्या सोबत आहे. आमदार साहेबांनाही या कलेक्टर साहेबांच्या आदेशांवर पोलिसांनी अक्षरशः आम्हाला सर्व शेतकऱ्यांना आणि आमदार साहेबांना पण पोलीस स्टेशनमध्ये नेलं इथून भुसावळला. इतका मगरूर कलेक्टर, आज त्यांची बदली झाली आणि आम्ही सर्व शेतकरी आज दिवाळी मनवतो.
नवीन कलेक्टरकडून काय अपेक्षा करणार?
नवीन कलेक्टर साहेबांची आम्ही माहिती घेतली. नवीन कलेक्टर साहेब अतिशय अभ्यासू व्यक्ती आहेत. त्यांनी देशामध्ये दोन दोन तीन तीन डिग्र्या एकाच वर्षामध्ये घेणारे कलेक्टर असा त्यांचा एकमेव कलेक्टर आहे. आणि त्यांचा जेवढा आपण उदो करू तेवढा मोठी गोष्ट आहे. आणि आम्हाला सर्व शेतकऱ्यांना त्यांच्यापासून अपेक्षा आहे का ज्या मागच्या कलेक्टरांनी ज्या चुकीचा निर्णय घेतलेले आहे, तर नक्कीच साहेब आमचं योग्य निर्णय घेऊन आम्हाला शेतकऱ्यांना न्याय देतील, कारण ते पण शेतकऱ्यांचे पुत्र आहे आणि ते शेतकऱ्यांच्या पुत्राला जे असतील त्यांना शेतकऱ्यांच्या व्यथा कळतील. हे शेतकऱ्यांचे पुत्र नव्हते सांगायचे की मी शेतकऱ्यांचा पुत्र नाही आहे, माझ्या घरात सहा सहा IPS आहे, पण हे शेतकरी पुत्र असल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या आज सर्वांना असं वाटत आहे की बा आम्हाला आता न्याय मिळेल.